नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपला हा यूट्यूब व्हिडिओ अपलोड करताना त्या ठिकाणी मला आनंद वाटतो आहे की आपला जो ग्रामीण भागातील विद्यार्थी बंधू भगिनींसाठी जो ज्ञानार्जनाचा वसा मी घेतलेला आहे तर तो या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी कंटिन्यू असणार आहे. त्यामुळे यानंतर सुद्धा आपले व्हिडिओज त्या ठिकाणी रेग्युलर बेसिसवर येत राहतील. आता विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो टॉपिक मी घेतलेला आहे तर त्याचं टायटल तुम्ही वाचलेलं असेल की जर तुम्ही सरळ असाल तर कापले जाल. तर हे मी आज नकारात्मकतेतून न घेता सरळ असण्याचे कोणते फायदे आहेत, सरळ असण्याने आपल्याला त्या ठिकाणी कशा पद्धतीने नैतिकता जपता येऊ शकते आणि कशा पद्धतीने आपल्या तत्वांवर ठाम राहून त्या ठिकाणी आपण यश मिळवू शकतो हे मला या माध्यमातून आज सांगायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच वेळेला किंवा चाणक्य नीतीमध्ये सुद्धा आपण ऐकलेलं आहे की जंगलामध्ये जी झाडे सरळ असतात तर ती लवकर कापली जात असतात. वेडीवाकडे झाडे जर असली तर ती वेडीवाकडी झाडे जी असतात तर ती कोणी कापत नाही. तर याच्यामध्ये सरळ झाड जे आहे तर ते जर कापलं जातं तर ते चांगल्या सदुपयोगासाठी त्या ठिकाणी वापरलं जातं हे पण मात्र निश्चित असतं. त्यामुळे मित्रांनो, असं कुणीही मनामध्ये आणू नये किंवा मी सरळ मार्गी आहे, मी साधा सरळ आहे आणि त्याच्यामुळे मला नुकसान होतं, मला धोका मिळतो, तर अशी कोणतीही बाब नसते. सरळ व्यक्तीच्या पाठीमागे त्या ठिकाणी नियती असते, भगवंत असतात. त्यामुळे हीच जी मानवी जीवनाची साखळी आहे किंवा मानवी जे जीवन आहे तर त्याच्यामध्ये संकटांची मालिका जी असते तर ती सरळमार्गी व्यक्तीवर त्या ठिकाणी येत असते. परंतु ज्या पद्धतीने आपण म्हणतो की एखादं सोनं तयार करायचं असेल तर त्या सोन्याला तप्त भट्टीमध्ये तापवलं जातं आणि त्यानंतरच त्या ठिकाणी सोनं निर्माण केलं जातं. त्यामुळे मित्रांनो, असं कुणीही समजू नये किंवा सरळ व्यक्तिमत्व जे असतं किंवा सरळ व्यक्ती जो असतो तर त्याचं नुकसान होत असतं. आजकाल सहज कुणीही म्हणून जातं की जास्त सरळ राहू नको, तुझं नुकसान करून टाकतील किंवा तुझं नुकसान होऊन जाईल, तर असा काही प्रकार राहत नाही. आता विद्यार्थी मित्रांनो, बरेचसे उद्योगपती आपण बघितलेले आहेत, रतन टाटा असतील, त्यानंतर माजी राष्ट्रपती राहिलेले APJ Abdul Kalam असतील, असे फार मोठे लोक आहेत जे केवळ आपल्या क्षेत्राशी संबंधित असतात, सरळमार्गी असतात आणि आपल्या कामाशी काम ठेवून त्या ठिकाणी आपलं ध्येय त्या ठिकाणी गाठत असतात. त्याच पद्धतीने मग या लोकांना जरी अडचणी येत असल्या मित्रांनो, जे नावं मी आता सांगितले, बरेचसे संत महात्मे असतील किंवा इतर लोक असतील, यांना जरी अडचणी येत असल्या तरी त्यांनी तत्वावर चालणं, सन्मार्गावर चालणं त्यांनी सोडलं नाही आणि शेवटी विजय त्यांचाच झालेला आहे. त्यामुळे सत्याचा हा नेहमी विजय होत असतो. त्यामुळे जरी तुम्ही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारे विद्यार्थी असाल, स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळत नसेल आणि सहज आपण म्हणून जातो की यार मी एवढं चांगला व्यक्ती आहे तरी मला यश मिळत नाही, स्पर्धा परीक्षा मी पोस्ट मिळवू शकत नाही, तर अशी काही बाब नाही. त्या ठिकाणी तप्त सोन्याप्रमाणे तुम्हाला सुद्धा भट्टीतून तावून सुलाखून निघाल्याशिवाय पोस्ट मिळणार नाही, एवढं मात्र लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण असं सहज म्हणत असतो की संकटांची जी मालिका आहे तर ती संकटे जास्त प्रमाणात येत असतात सरळ व्यक्तीवर, किंवा सरळ व्यक्तीचा कोणीही फायदा घेऊन टाकत असतं, त्याला फसवून टाकत असतं. तर अशी बाब नसते मित्रांनो. ही समोरच्या व्यक्तीची त्या ठिकाणी वृत्ती म्हणूया, प्रवृत्ती म्हणूया, ती त्याची प्रवृत्ती आहे. ज्या पद्धतीने एखादा विंचू असतो किंवा एखादा हिंस्र प्राणी असतो तर त्याची वृत्ती प्रवृत्ती अशी आहे की तो डंख मारणार, तो अटॅक करण्याची त्याची वृत्ती प्रवृत्ती आहे. परंतु आपण जे आहोत तर आपली वृत्ती प्रवृत्ती कशी आहे हे आपण ओळखणं गरजेचं आहे. आपण जर योग्य मार्गावर असू तर संकटे 100% येत असतात आणि हा मार्ग जर आपण बदलवला नाही तर शेवटपर्यंत निश्चितपणे आपल्याला चांगलं यश त्या ठिकाणी मिळत असतं. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या व्हिडिओला जरी उशीर झालेला असेल, बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचे मला मेसेजेससुद्धा आले होते की सर तुम्ही व्हिडिओ का अपलोड करत नाहीत, तुम्ही त्या ठिकाणी का व्हिडिओला विलंब करत आहेत. तर मित्रांनो, परत एकदा सांगतो की व्हिडिओला विलंब काही कारणांमुळे, तुम्हालाही माहिती आहेत ती कारणे, तर त्या ठिकाणी जरी <clears throat> माझ्यावर संकट आलेलं असलं तरी मला खात्री आहे की माझं काम अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे, चांगल्या पद्धतीचं होतं आहे आणि राहील. त्यामुळे भगवंत जो निर्णय करतील तो आहे. न्यायालयीन लढासुद्धा माझा त्या ठिकाणी सुरू आहे. बघूया आता कितपत यश मिळतं. तर पण मात्र ग्रामीण भागातील जे माझे विद्यार्थी बंधू भगिनी आहेत तर त्यांच्यासाठी मार्गदर्शनाचे व्हिडिओ हे नेहमीसाठी मी टाकत राहणार आहे. सगळ्यांना शुभेच्छा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.